बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरात ठाकरे गटात राजीनामा सत्र सुरूच आहे. उपनेते संजय पवार यांनी राजीनामा दिलाय. कार्यकर्त्यांकडूनही राजीनामा देणार असल्याच्या भावना व्यक्त करण्यात येत आहेत. नवीन जिल्हा प्रमुख रवी किरण इंगवले यांची नियुक्ती झाल्यानंतर उपनेते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनीही आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याची भावना व्यक्त केली आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूयात.
कोल्हापुरामध्ये शिवसेना उबाठा गटामध्ये आता राजीनामा सत्र सुरू झालेलं आहे, कारण जिल्हा प्रमुखांची निवड झाली आणि ज्या जिल्हा प्रमुखांची निवड झाली त्यांना प्रमुख जिल्हा प्रमुख दिला व विश्वासात न घेता दिला असं म्हणून उपनेते संजय पवार यांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे. काय सांगाल की आपण या पदासाठी इच्छुक होता, आपण आपला राजीनामा देणार आहेत का तालुक्यात?
नाही, आता आम्ही ज्या पद्धतीने पवार साहेबांना सांगितलं की तुम्ही राजीनामा दोन दिवसात जर परत घेतला नाही तर आम्ही सगळे शिवसैनिक राजीनामा देणार आहे.
अं, तुम्हीही इच्छुक होता, तुमची मुलाखत मातोश्रीवर झाली होती जिल्हा प्रमुख म्हणून, आता इथून तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आम्ही इच्छुक होतो म्हणजे इच्छुक मी एक असलो तरी माझ्याबरोबर अनेक चौघजण इच्छुक होती. आमच्यापैकी कोणाला जरी दिलं असतं तरी आमची काय हरकत नव्हती.
पवार साहेबांना पण विनंती करतो की त्यांनी नेते उपनेतेपदाचा राजीनामा मागे घ्यावा, कारण आमच्यासारख्या शिवसैनिकांना त्यांनी पहिल्यापासून बळ दिलेलं आहे. प्लस माझी एक सर्वसामान्य मी शिवसैनिक आहे, माझी ठाकरे साहेबांना विनंती आहे की ठाकरे साहेबांनी ह्यात लक्ष घालून लवकरात लवकर ह्या सगळ्यांना एकत्र करून जे मनभेद मतभेद असतील हे सगळे मतभेद मिटवावेत व जी जुनी बाळासाहेबांना अभिप्रेत असणारी जी कोल्हापूरची शिवसेना होती ही पुन्हा एका जोमानं चालू होऊ दे. आणि एक मला छोटंसं सांगायचं आहे की आज पवार साहेबांनी राजीनामा देताना तिथं आज शेकडो कार्यकर्ते जमले होते, पण पवार साहेबांनी स्वतः जाहीर केलं की मी शिवसेना सोडणार नाही, मी फक्त पदाचा राजीनामा द्यालोय व एकाही कार्यकर्त्याने त्यांना कोणीही दुसऱ्या पक्षात जाऊया म्हणून सांगितलं नाही, कारण ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि आम्ही शेवटपर्यंत निष्ठावंतच राहू.
कोल्हापूरतील ह्या शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया आहेत. गेल्या काही दिवसापासून चाललेले ना-, नाराजी नाट्य आता ठाकरे गट कसा पाहतो हे प-, गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.